मुस्लिमांविरोधात द्वेषपूर्ण भाषणाप्रकरणी विक्रम पावसकरांवर खटला चालवण्यास राज्य सरकारचा नकार. नक्की काय आहे विषय पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात lokvrutta News. तर मुस्लिमांविरोधामध्ये द्वेषपूर्ण भाषण केल्याबद्दल दोन प्रकरणामध्ये भाजपचे माजी प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्यावर खटला चालवण्यास राज्य सरकारने मंजुरी देण्यास नकार दिला, अशी माहिती उच्च न्यायालयाला बुधवारी देण्यात आली. मुस्लिमांविरोधात द्वेषपूर्ण भाषण केल्याबद्दल सातारा येथील दोन वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये पावसकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र गृह विभागाने पावसकर यांच्यावर खटला चालवण्यास मंजुरी देण्यास नकार दिला, अशी माहिती मुख्य सरकारी वकील हितेन वेणेगावकर यांनी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठाला दिली. पावसकर यांच्यावर खटला चालवण्यासाठी सरकारच्या मंजुरीची आवश्यकता नाही, अशा आयपीसीच्या अन्य कलमांअंतर्गत पावसकरांवर गुन्हा दाखल करण्यात आला का, असा प्रश्न खंडपीठाने केला आहे. त्याबद्दल उत्तर देताना वेणेगावकर यांनी म्हटले की त्यांनी केलेल्या भाषणाचे काही पडसाद न उमटल्याने त्यांच्यावर अन्य कोणत्याही कलमांतर्गत गुन्हा दाखल केला नाही. हे काय आहे? काही घडले नाही. द्वेषयुक्त भाषण केल्यानंतर लगेचच गुन्हा घडला. तुम्ही परिणामांची वाट पाहू शकत नाही, असे न्यायमूर्ती डेरे यांनी म्हटले. मंजुरी देणाऱ्या सक्षम प्राधिकरणाने अशा प्रकरणामध्ये सारासार विचार करणे अपेक्षित आहे, अशी टिप्पणी न्यायालयाने केली. पावसकर यांच्यावर 153A आणि 295 व्यतिरिक्त आयपीसी कलम 298 मुद्दाम भावनिक धार्मिक दुखावण्याचे कृत्य अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यासाठी सरकारच्या मंजुरीची आवश्यकता नाही. त्यामुळे या कलमांतर्गत पावसकर यांच्यावर कारवाई करणार की नाही, अशी विचारणा न्यायालयाने वेणेगावकर यांच्याकडे केली. याबाबत सूचना द्यावी लागेल, असे वेणेगावकर यांनी मुदत मागितली आहे. न्यायालयाने 3 आठवड्यांची मुदत देत सरकारला पावसकर यांच्यावर कलम 298 अंतर्गत आरोपपत्र दाखल करणार की नाही याबाबत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिले.